जिल्हाधिकाऱ्यांनी सोयगाव येथे जनता दरबार घ्यावा, सामाजिक कार्यकर्ते संदीप इंगळे यांची मागणी. बुधवारी कोविड सेंटर येथे आढावा बैठकीसाठी आलेले जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेत प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे तालुकाध्यक्ष संदीप इंगळे यांनी तहसीलदार यांची चौकशी करून निलंबित करावे व सोयगाव येथे जनता दरबार घ्यावा अशी लेखणी मागणी निवेदनाद्वारे केल्याने तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. तालुक्यात सर्रास सुरू असलेल्या चोरटी गौण खनिज वाहतुकीला आळा बसलेला नाही. तलाठी मंडळ अधिकारी व भरारी पथक चोरटी गौण खनिज वाहतूकदारांवर कार्यवाही करीत नसल्याने महसूल व गौण खनिज माफियामध्ये असलेला आर्थिक देवाणघेवाणीचे पाळीमाळीमुळे उपविभागीय कार्यालय सिल्लोड व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत असल्याने कार्यवाही होत नसल्याचा आरोप संदीप इंगळे यांनी केला आहे. जिल्हाधिकारी यांनी याकडे लक्ष देत चौकशी करून तहसीलदार यांना निलंबित करावे व सोयगाव येथे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार घ्यावा अशी मागणी केल्याने तालुक्यात खळबळ उडालेली आहे.
अ, बऱ्याचशा माहिती दिलेल्या आहे, परंतु कारवाई होत नाही सर. त्या संदर्भात मी अनेक वेळा मी प्रेसलाही काम करतो, त्यामुळे बातम्याही प्रकाशित केल्या, परंतु याचा इफेक्ट असा होतो सर की ज्यावेळेस गोपनीय माहिती आपल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना दिली जाते, तीच माहिती त्या वाहतूकदारांच्या सो व्हॉट्सअपवर मिळते सर बघायला. आणि सोना नदीमध्ये, आपली जी सोना नदी आहे, या ठिकाणी नऊ तारखेला ट्रॅक्टर पकडलं गेलं होतं, ते ट्रॅक्टर सोडून दिलं गेलं. त्या संदर्भातही मी लेखी तक्रारही केलेली आहे. मागच्या दोन दिवस आठ दिवसा अगोदर सर, दोन दिवस मी आपल्या का तहसील प्रशासनाच्या कार्यालयासमोर दोन दिवस उपोषण केलं.